हमको पढ़ने दो अरे अजित पवार हमको पढ़ने दो अरे अजित पवार हमको पढ़ने दो अरे रद्द करा रे रद्द करा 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 अरे हम अपना अधिकार बागते अरे हम अपना अधिकार मांगते

आम्हाला जेव्हा शिक्षण घेण्याचं शिक्षण प्रवेश होता त्या प्रवेश कोणीही घेऊ शकत होतं मुलगा आणि मुलगी पण मात्र दहा जूनला महाराष्ट्र शासन डी एम अंतर्गत आमची जी भरती होते त्याच्यामध्ये सरकारने दहा तारखेला अधिसूचना काढली ती अधिसूचना आपण बघू शकतो की माझ्या हातात आहे त्याच्यामध्ये नवीन प्रवेश नियमाली नियमावलीच्या खाली ऐंशी बीस आणि हा क्रायटेरिया लावणार झाला ऐंशी बीस म्हणजे जे सरळ सेवा भरती आहे स्टाफ नर्सेसची त्याच्यामध्ये ऐंशी टक्के या मुलींसाठी जागा राखीव असतील आणि विसष्ट टक्के उरलेल्या जागा मुलांना राहतील तर हा कुठे लिंग भेदभाव करणारा आणि संविधानाचा अपमान करणारा विद्यार्थ्यांवर मुलांवर मानसिक परिणाम करणारा हा निर्णय आहे त्यांचं भविष्य देशोधडीला लावण्याचं हे कार्यस्थान आहे आणि हे आणून पाडण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर रहो आहोत आम्ही महाराष्ट्र मेल नर्स बचाव समितीच्या वतीने तमाम जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं दिलेले आहेत पंधरा जुलैला आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन दिलेत आणि रुगनान आज, आज आम हा आमचा अल्लाबोल मोर्चा क्रांती चौक जिल्हाधिकारी कार्यालय ह्याच मागणीसाठी येत आहे की कायमस्वरूपी ऐंशी वीसचा जी रद्द करा कॉन्ट्रॅक्टचे जे भरती आहे स्टाफ नर्सेसची कायमस्वरूपी रद्द करा दुप्तीने संख्या वाढवा स्टाफ नर्सेसची आणि रुग्णांना रुग्णांप्रती जे यांचं प्रेम आहे ते खोटं आहे हा असा आमचा आरोप आहे विद्यार्थ्यांना आणि मुलांना दाबण्याचा प्रयत्न आहे आम्ही मुलींच्या कुठेही विरोधात नाही आहोत मुलींनी आणि शासन दरवानी असलेल्या फिमेल नर्सेसनी आम्हाला याच्यासाठी अनेक स्तरातून पाठिंबा दिलेला आहे आम्ही त्यांचं अभिनंदन करतो स्वागत करतो आणि महाराष्ट्र शासनाचा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा निषेध करतो आणि असंच मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सर्व आमदारांना आमच्या प्रतिनिधी महाराष्ट्रवर भेटले आणि आमचे निवेदनं दिले पण आज तो गयात पंधरा वीस दिवस झाले पावसाळी अधिवेशनही संपला आमचा मुद्दा अधिवेशनातही घेतला नाही आणि कुणीही पटलावर घेतला नाही याचा आम्ही निषेध करतो आणि हा इशारा आम्ही देतो सरकारला येणाऱ्या काळात जर आमचं मोर्चाची दखल घेतली नाही आमची ऐंशी वीस मागणी तातडीने रद्द झाली नाही तर आम्ही औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर ते मुंबई असा लाँग मार्च आम्ही इशारा देत आहोत आम्ही त्याची तयारी आमची अंतिम टप्प्यात आहे अरे भरतीमध्ये असं आहे की अचानक दहा जून आद, अतिसूचना निघती दहा जूनला महाराष्ट्र शासनाची काय सांगतात नवीन प्रवेश नियमावली नवीन प्रवेश नियमावली काय सांगते की आताची इथून कोणाची भरती जी होणार आहे त्याच्यामध्ये ऐंशी जा टक्के जागा या मुलींना आणि महिलांना राखीव असते मुलांना वीस टक्के असतील असा याच्या आधी कुठेही नव्हता हा अन्याय करणार आहे जर शिक्षणात समानता असेल तर नोकरीमध्ये असमानता का हा आमचा प्रश्न आहे आणि जर मुलींना तुम्हाला जर एवढंच तुम्हाला वाटत असेल की ऐंशी टक्के इथं मुलींना संधी द्यायची तर हे आमचं आमची मागणी आहे सरकारला राजकारणात ऐंशी टक्के आरक्षण चालू करा पहिले मुख्यमंत्र्यांनी त्यांची खुर्ची सोडावी तिथं महिला पाहिजे प्रत्येक शिक्षण आव्हान आहे ऐंशी टक्के राजकीय आरक्षण आल्याच्या नंतर तुम्हाला खाली करा आणि तिथं पण त्याच्या मुंडेला मुख्यमंत्री मुख्यमंत्री बनवा ही आमची मागणी आहे राजकीय याच्यामध्ये नाही दुसऱ्या डॉक्टरांमध्ये कोणी खुला कुठेही नाही आणि नर्सेसवर हा का हल्ला तर याच्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आमच्या मागण्या बर तुमचा लाँग मार्च केव्हा आणि कुठून कुठपर्यंत लाँग मार्च आमचे याच्या पुढची आमची दिशा आहे मुंबईला पाच तारखेला आमचं महाराष्ट्राचं आंदोलन आझाद मैदानला मुंबई पाच ऑगस्टला त्याची दखल जर घेतली नाही तर आम्ही छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मधून अख्खा महाराष्ट्र गोळा करून लाँग मार्च चालू करणार आहोत नामांतराचा इतिहास आहे सगळा इतिहास आहे दांडी मार्चचा इतिहास आहे सगळ्यांचा इतिहास आहे लॉन्ग मार्च चालू आहे आता पुरून आमचं फक्त पंकजा असं का म्हटलं दुसरं त्यांची मंत्री आहे ना सत्तेतल्या मंत्री आहेत पंकजा मुंडे आहेत मेघना बोर्डीकर आहे मी किती मंत्र्यांचे नाव नाव घेतलं तुम्ही नाही मी एक उदाहरण दिलं पंकजा मुंडे म्हणजे मी एक उदाहरण दिलं तुम्ही त्या वाक्याचा गैरअर्थ करू नका सत्तेतल्या महिला आमदारांना मंत्री बनवावं ऐंशी टक्के शकतात ना त्याच्यामध्ये म्हणजे एक मी नाव उदाहरण दिलं पंकजा मुंडे पंकजा मुंडे यांचं नाव का घेतलं तुम्ही त्यांच्या मंत्री आहेत ना मंत्री आहेत पंकजा मुंडे आहेत माधुरी मिसाळ आहेत मंगला बोर्डीकर आहे मुख्यमंत्री एक ना आपले मुख्यमंत्री जे आहेत फडणवीस जे मुख्यमंत्री तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आमच्याकडून मुख्यमंत्री आमचे निवेदन मुख्यमंत्र्यापर्यंत केलेले आहेत शिक्षण मंत्र्यापर्यंत केलेले आहेत विधानसभा अध्यक्षापर्यंत केलेले आहेत सभापती पण त्यांनी याची दखल घेतलेली नाही आणि इतिहास असं सांगतो जेव्हा जेव्हा विद्यार्थी रस्त्यावर येतात तेव्हा दखल घ्यावी लागते आता आम्ही रस्त्यावर गेलो आहोत आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे की लवकर तात्काळ ही सूचना रद्द करा रस्ता नसता आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करण्यासाठी तयार हो आहोत तुमचं नाव ना। सांगा मी सम्याल दपतडे मे नरसे बचाव समिती छत्रपती आहोत